Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat हे बदलत्या काळानुसार शहरीकरणाच्या दिशेनं वाटचाल करत असलं तरी इथे मनोरंजनाची साधनं कमी आहेत. नागरिकांचं मनोरंजन व्हावं आणि लहान मुलांना विरंगुळा मिळावा म्हणून कर्जतमध्ये सुनील गोगटे यांच्या प्रयत्नानं कर्जत महोत्सव दोन हजार पंचवीसचं दिमाखदार आयोजन करण्यात आलेलं आहे. दुबई सिटी अशी कर्जत महोत्सवाची थीम असून दुबई आणि विविध देशातली काही आकर्षणं सेटच्या माध्यमातून ह्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहेत. कर्जत महोत्सवात प्रवेश करतानाच लंडन ब्रिज हे सुद्धा मुख्य आकर्षण असणार आहे. आत गेल्यानंतर भव्य आकाश पाळणा, लहान मुलांसाठी छोटे पाळणे आणि जिभेसाठी चटकदार खाण्याची पर्वणी असणार आहे. पंचवीस फेब्रुवारी ते पंचवीस मार्च असा एक महिनाभर हा कर्जत महोत्सव खुला असणार आहे. कर्जत नगरीत प्रवेश करतानाच maharahshtra भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वाराजवळच हा महोत्सव रंगणार आहे. दुबई सिटीच्या सेटवर सेल्फी पॉइंटच्या माध्यमातून छान फोटो घेऊन कर्जतमध्येच दुबई की सवारी करण्याचा अनुभव आता कर्जतकरांना मिळणार आहे. अहो मग वाट कसली बघताय? आम्ही तर चाललोय, तुम्ही येताय ना?
गेली अनेक वर्ष आपण दोन हजार चारपासून कर्जत महोत्सव हा साजरा करतच असतो. दरवर्षी आपल्याला आपलं कर्जत म्हटलं तर शहरातही याच्यात येत नाही आणि ग्राम एकदम खेड्यामध्ये पण मोडत नाही, परंतु आपल्याला एक संस्कृती आणि या संस्कृतीचं जतन व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांना शहराचा आनंद, शहरात जे ॲक्टिव्हिटी होतात, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये प्लॅटफॉर्म मिळतो, त्या पद्धतीचं व्यासपीठ निर्माण करावं कलाकारांकरता आणि इथे सगळी जनता येऊन आनंदाने गुण्यागोविंदाने साजरा करावा आपला उत्सव, म्हणून आपण कर्जत महोत्सव दोन हजार चारपासून चालू केला. एक दोन कोरोनाची वर्ष किंवा अशी सोडली तर एक दोन वर्ष आपण फक्त केला नव्हता. दरवर्षी याचं स्वरूप वाढत गेलं. आपण साधारण ही आता जी खेळणी, आकाश पाळणे जे बघतोय, खाद्य खा खाण्याचे स्टॉल्स वगैरे बघतोय, खेळण्याचे स्टॉल्स बघतोय, हे असतातच, परंतु एक थीम पार्क बनवावी अशी संकल्पना माझ्या डोक्यात आली. म्हणून मी काही लोकांशी संपर्क केला की शहरी भागामध्ये हे थीम पार्कसारखे लागतात. म्हणजे आता हे बुर्ज खली खलिफाची प्रतिकृती आहे, लंडन ब्रिज आहे, तुमचा दुसरे टॉवर्स आहेत, नंतर मलेशियाचा ट्विन टॉवर आहे, अशा सगळ्या सेल्फी पॉईंट्स आपण इथे बनवलेले आहेत. म्हणजे आपलं कुटुंब जर संध्याकाळच्या वेळामध्ये इथे सहा ते दहा कार्यक्रम असणार आहे, जवळजवळ महिनाभर हा कार्यक्रम, पंचवीस मार्चपर्यंत कार्यक्रम असणार आहे. आपण पंचवीस फेब्रुवारीला तो चालू करणार होतो, परंतु तांत्रिक अडचणीमुळे एक दोन दिवस आपल्याला लाईट्स आणि इथे प्रॉब्लेम आल्यामुळे एक दोन दिवस आपलं आपण उशिरा सुरुवात करत आहोत. उद्यापासून हे फुल फ्लेज सगळं चालू होईल आणि माझं कर्जतकरांना जे आपली संकल्पना आहे, कर्जत हा ग्रामीण भागातलं पब्लिक इथे येऊन जे शहरी भागात ॲक्टिव्हिटी होतात, जास्तीत जास्त चांगलं आनंद लुटण्या लुटायला मिळावा मुलांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना, त्याकरता आपण उपक्रम राबवत असतो. यावर्षी एक थीम पार्क ही संकल्पना आपण प्रथमच राबवत आहोत आणि आत्ता अजून पूर्ण चालू व्हायच्या आधी पब्लिकचा जो रिस्पॉन्स आहे तो बघून मला निश्चित खात्री आहे की कर्जतचं आणि परिसरातलं ग्रामीण भागातलं सगळं पब्लिक जास्तीत जास्त इथे येऊन या मेळाव्याचा आनंद लुटेल आणि एन्जॉय करेल अशी मला नक्की खात्री आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.